विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग ज्यांनी केलं त्या यामध्ये माझं नाव आल्याचं मी काल यूट्यूबवरती महाराष्ट्र टाइम्सच्या क्लिपमध्ये पाहिलं, त्याचप्रमाणे बोल व्हिडिओच्या क्लिपमध्ये पाहिलं. ते पाहिल्यानंतर मला खूप आश्चर्य वाटलं आणि दुःखही झालं एवढ्यासाठी की अशा प्रकारचं नीतिभ्रष्ट राजकारण मी आजपर्यंत कधी केलं नाही आणि यापुढे देखील करणार नाही. जे पटलं नाही तर एक वेळ स्पष्ट तोंडावर सांगू की आम्हाला जर पटत नाही, आम्ही हे करणार नाही. नेते जरी असले तरी त्यांना स्पष्टही सांगू आम्ही करणार नाही. परंतु लबाडी करणं आणि क्रॉस वोटिंग करणं ही भूमिका मी आयुष्यात कधी घेऊ शकणार नाही, घेणार नाही. आमच्या परिवाराची जी पार्श्वभूमी आहे, सातत्याने काँग्रेसबरोबर निष्ठेने आम्ही काम केलेलं आहे आणि ही निष्ठा बाळगून आम्ही आजपर्यंत वाटचाल केलेली असताना अशा प्रकारे हे स्पेक्युलेशन्सच्या माध्यमातून माझं नाव पुढे आलेलं आहे, त्याबद्दल मी विनंती आपल्याला सगळ्यांना ही करणार आहे की अशा प्रकारचं क्रॉस वोटिंग मी केलेलं नाही आणि पक्षाच्या नेतृत्वाने यासंबंधीची माहिती घेतलेली आहे, खात्री करून घेतलेली आहे की कोणी क्रॉस वोटिंग केलेलं आहे, ते लवकरात लवकर त्यांनी जाहीर करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्यांनी मला स्पष्ट केलं आहे की तुम्ही याच्यात नाही आहात, पण असं मी सांगणं आणि पक्षाच्या नेतृत्वाने सांगणं याच्यात फरक आहे. त्यामुळे मी त्यांच्या डिक्लरेशनची वाट पाहतो आहे. मी याच्यामुळे कोणत्याही प्रकारे निराश नाही किंवा दुःखी नाही, परंतु ज्या श्रद्धेने आपण काम करतो आहे, एक निष्ठेने आपण काम करतो, त्या निष्ठेला धक्का लावण्याचं काम अशा प्रकारच्या बातम्या करत असतात. पण असं जरी असलं तरी स्थिरपणे आपण पक्षासोबत राहावं हीच भूमिका माझी सुरुवातीपासून जी आहे. किंबहुना दोन हजार नऊला मी अपक्ष निवडून आल्यानंतर देखील मी ताबडतोब पक्षाला कोणतीही अट न टाकता पाठिंबा दिला होता आणि त्यानंतर सातत्याने मी काँग्रेस पक्षाबरोबर राहिलेलो आहे. चौदाला काँग्रेस इलेक्शनमध्ये मी पडलो, पण तरी देखील मी काँग्रेस पक्षाबरोबर राहिलो आणि एकोणीसला पुन्हा निवडून आल्यानंतर पुन्हा महाविकास आघाडीच्या सरकारला आम्ही पाठिंबा दिला. हे सगळं करत असताना कुठेही अपेक्षांच्यासाठी म्हणून कुठे नाराजी व्यक्त केली नाही किंवा कुठे लबाडी केली नाही, निष्ठा कधी सोडली नाही. कायम नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही वाटचाल करत मी वाटचाल करत राहिलो आणि आमच्या माझ्यासारखे अनेक कामगार वाटचाल करत राहिले. परंतु या कालच्या स्पेक्युलेशनमुळे मात्र मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की अशोक चव्हाण हे माझे मित्र आहेत आणि म्हणून कदाचित त्यांच्या सांगण्यामुळे मी गेलो असेल. ते मित्र असतील आहे प्रश्नच नाही, सगळे मैत्री राजकारणामध्ये अक्रॉस the party सगळ्यांची असते ना.
परंतु मी काही कोणाचा उपकृत नाही आहे. जी काही कामं त्यांनी केली त्यांच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना, ती पक्षाचा आमदार म्हणून त्यांनी केलेली होती माझी कामं, काही माझी वैयक्तिक कामं केली असं नव्हतं. त्यामुळे त्यांनी सांगितल्यानंतर मी काही करावं अशा प्रकारचं कोणताही उपकार मी त्यांच्याकडून घेतला की ज्यामुळे मी दबून गेलो होतो आणि म्हणून ते सांगतील तसं मला केलं पाहिजे अशी कधीही परिस्थिती नव्हती आणि त्यांच्यासारखं त्यांचा कधीही आग्रह तसा नव्हता. दुसरी गोष्ट अशी की गिरीश महाजन यांच्या मी जवळचा आहे. आता कोणत्या हिशोबाने मी गिरीशजींच्या जवळचा आहे, ओळख आहे, जिल्ह्याचे मंत्री आहेत, नमस्कार चमत्कार हाय बाय होतं. या पलीकडे मी कधी त्यांच्याकडे सार्वजनिक कामासाठी पत्र दिली, विनंती केली, परंतु कधीही माल मी लाळघोटेपणा केला नाही, जाऊन बसलो नाही, कोणती मागणी केली नाही. या माझ्या वैयक्तिक फायद्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी देखील कधी मागणी कधी केली नाही त्यांच्याकडे किंवा त्यांचा आज कोणताही उपकार मी घेतलेला नाही. असं असताना त्यांचा मी जवळचा असेल म्हणजे हे स्पेक्युलेशन्स आहे ना. असं असतं की यात काही तथ्य असतं. जवळजवळ पंधरा वर्षापासून मी राजकारणात या ठिकाणी आहे. या जिल्ह्यातली जनता देखील मला जवळून पाहते. कोणत्याही नीतिभ्रष्ट राजकारण मी आजपर्यंत कधी केलेलं नाही आहे. महायुती आघा सरकार जेव्हा निर्माण झालं तेव्हा हे पुन्हा सुरू झाल्या बातम्या आणि.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.